భా భ్రష్టాధిక భాల్ డోరే మహే పాటింద సంతోష డోరే మహేష్టిక్రెటెక్టర్ సంఘాదే ભ્રષ્ટાચારી અધિકાર પ્રમુખ માગણી ભ્રષ્ટાધિકારીનાકરણ વન પૉઇન્ટ થ્રી જે સુવિધા ગવર્મેન્ટ પી પૈસા ધરુન ઘેન જ્યા ગ્રાહક અર્જન કામ કરે ગરજ સ્વ ખર્ચાના લાખો રૂપિયા ખર્ચ કર त्यांचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचे कामे आम्हाला तिथून ठेकेदारांना देतात तर ते मंजूर करण्यासाठी हे भ्रष्ट अधिकारी अव्वाच्या सव्वा पैशाची मागणी करून विनाकारण काही त्रुटी काढून महिना महिना दोन दोन महिने चार चार महिने काही सांगशन करीत नाही आणि ग्राहकांची खेळपण होते ग्राहकाला अर्जंट असतं काही त्यांच्या ऑर्डर असतात कंपनीचे त्यांना मोठमोठ्या कंपनीचे त्यांना ऑर्डर आलेले असतात त्याच्यासाठी त्यांनी गव्हर्नमेंटची स्कीमचा फायदा न घेता कारण गव्हर्नमेंटची स्कीम फक्शन होण्यासाठी तीन ते चार महिन्यात सर्व नमस्कार मी नवनाथ तेजाड युनायटेड इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर संघाचा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आज दिनांक तीस रोजी आपण महावितरण कार्यालय तसेच जेएमडी ऑफिस यांच्या समोर अमरण उपोषणाची सुरुवात करीत आहोत त्यांना आपण तेवीस तारखेला निवेदन दिलं होतं तेवीस तारखेपासून जेएमडी साहेबांनी किंवा चीफ इंजिनियर साहेबांनी उपोषण थांबवण्यासाठी किंवा काही भ्रष्टाधिकाऱ्यावर कारवाई करण्याची काही आम्हाला शाश्वती दिली नाही आणि त्यांनी काही प्रयत्न केले नाही या येण्याच्या कातडीच्या लोकांच्या हातात असून सुद्धा भ्रष्टाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी त्यांनी उपोषण टाळण्याचा किंवा थांबवण्याची विनंती केली नाही किंवा काहीही प्रयत्न केला नाही त्यामुळे आपण रीत सर आज त्यांच्या कार्यालयासमोर उपोषणात बसण्याचा आपण त्यांना अर्ज सादर केला आहे आणि या उपोषणाचा आमचा एक हे आहे की वन पॉईंट थ्रीमध्ये ग्राहक जे आहे त्यांना अर्जंट काही कामं करावं लागतात कंपन्यांचे त्यांना मोठमोठ्या मोड़ कंपन्याच्या ऑर्डर्स असतात त्या ऑर्डर्स पंधरा ते वीस दिवसाच्या कालावधीत त्यांना एक नवीन इन्फ्रास्ट्रक्चर डीपी साठी कालावधी देतात ते लोक म्हणून गव्हर्नमेंटची एन एस सी योजनेची स्कीम नाकारून कारण एन एस सी स्कीमला तीन चार पाच महिने लागतात गवर्नमेंटच्या स्कीमला तर पंधरा ते वीस दिवसात ट्रान्सफॉर्मर चालू या याकर लोक दहा लाख तीस लाख पन्नास लाख एक एक कोटी पर्यंत स्व खर्चाने जे की रि रिफंडेबल सुद्धा मिळत नाही अशा असून लोक कर्ज काढून व्याजाने करून डीपी स्ट्रक्चरसाठी आमच्या गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आम्ही ठेकेदार लायसन होल्डर ठेकेदार आम्हाला ते कामे देतात परंतु इथले मुजोर अधिकारी हे सँक्शनिंगसाठी विनाकारण त्रुटी काढतात चार चार महिने सहा सहा महिने विलंब करतात आणि अशा त्रुटी पण अशा बालिश प्रकारच्या असतात सगळ्यात महत्वाचं म्हणजे लाईट देणं हा गव्हर्नमेंटचा हक्क हे आहे कार्य आहे त्यांचं कर्तव्य आहे मागेल त्याला लाईट यांनी दिली पाहिजे परंतु अर्ज सादर करताना यां यांच्या डोळ्यामध्ये असं लालच आणि हवा हव्यास येतो पैशाचा हे ये पैशासाठी इतक्या बालिश हे काढतात कार्थ, त्रुटी काढतात ज्या की एखाद्या बँकेत आपण कर्ज काढायला गेल्यावर सुद्धा एवढा त्रास होत नाही तेवढा इथं लाईन वीज मागण्यासाठी इतका त्रास देतात आणि त्या ग्राहकाला अप्रोच होतात त्याच्याकडून कमी पैशाचा त्याला आमिष दाखवून त्याच्याकडून कामं करून घेतात आता मी जेमनी साहेबाला चार पाच सबूत सुद्धा दिलेले आहे की जे चार चार महिने झाले त्यांना अजून मंजुर्या दिल्या नाही आता वन पॉईंट थ्री योजनेचा महावितरणाचा त्याच्यात असा फायदा आहे महावितरणाला फुकट एक रुपया ही खर्च न करता कोट्यावधी हो रुपयाची त्यांचा ता ऍसेट तयार होतो त्यांची संपत्ती तयार होते परंतु हे गेंड्याच्या कातडीचे व यांच्या तोंडाला रक्त लागलेले हे अधिकारी हे पैशासाठी ना महावितरण कंपनीचा विचार करीत ना ग्राहकाचा विचार करीत ना आमच्या विद्युत ठेकेदारांचा विचार करीत हे फक्त यांची स्वतःची पोळी भाजण्यासाठीच मरमर करत असतात आणि आता शहर विभाग दोन येथील कार्यकारी अभियंता व डेप्युटी कार्यकारी अभियंता हे दोन भ्रष्ट अधिकारी हे यांच्या कार्यालयामध्ये या दोघांचाच मनमानी कायदा चालतो श्री महेश पाटील कार्यकारी अभियंता आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डोंगरे सुनील डोंगरे संतोष डोंगरे तर हे दोघांचा एवढा मनमानी कारभार आहे हे काहीही त्रुटी लावून फाईल वापस पाठवणार म्हणजे त्यांना काम करण्यात का का हा का आता दोघांवर कडक कारवाई करण्याची किंवा त्यांना निलंबन करण्याची आमची मागणी आहे त्यांना निलंबन केलं तर आम्ही आमचं उपोषण मागे घेऊ आजच्या आंदोलनाला दिलीप मुळे किशोर लोखंडे सय्यद शौकत भरत कदम एवढे जणत असलेले आहे पर्सेंटेज आमच्या ते गव्हर्नमेंटच्या स्कीम साठी असतात वन पॉईंट थ्री मध्ये जे असते ते मनमानी मागतात कधी पन्नास हजार मागतात कधी दहा हजार मागतात असं फिक्स कामावर अवलंबून असतो हा

आहे गुत्तेदारी बंद झाली पाहिजे आणि टाईम बॉन्ड कार्यक्रम राबवला गेला पाहिजे आपली पाऊस आम्ही जमिनी कामानं वेगवेगळे आंदोलन आम्ही करणार आहोत आपलं नाव सर भरत कदम पाटील